नमस्कार, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांना अंगणवाडी पर्यवेक्षिका, superviser, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या संदर्भातचा अतिशय महत्त्वाचा शासनाचा जो निर्णय आहे तो निर्णय अपडेट देण्यासाठी, तुम्हाला सांगण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. नीट काळजीपूर्वक ऐका. यामध्ये पहा, इथं समोर तुम्हाला दिसतंय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजे ज्या पहिल्या मिनी अंगणवाडी होत्या त्या आता नियमितपणेच्या आपल्या अंगणवाडी होणार आहेत. किती मध्ये बदल होणार आहे श्रेणीवर्धन? 13,011, 13,011. आणि हा GR कधीचा आहे? दिनांक 10 जानेवारी 2024 चा. 10 जानेवारी 2024 रोजी हा अध्यादेश काढला आणि 2000 खरं तर केंद्रानं 2023 मध्येच हा निर्णय शासनाला सुचवला होता. मग यामध्ये वाढणारा खर्च, केंद्राचा वाटा, राज्याचा वाटा, या सगळ्या गोष्टी कंप्लीट व्हायला वेळ लागला आणि त्याचा महाराष्ट्र राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं फायनल निर्णय झाला आणि महाराष्ट्र राज्य सरकारचा हा GR, हा अध्यादेश 10 जानेवारी 2024 मध्ये आला. तुम्हाला माहिती आहे, रेग्युलर अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असतात, मात्र मिनी अंगणवाडीमध्ये मदतनीस नसतात. आणि म्हणून 13,011 एवढ्या ज्या मिनी अंगणवाडी होत्या त्यामधील मिनी अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्या आता नियमित अंगणवाडी ज्या सेविका असणार आहेत त्याप्रमाणे त्यांना मानधन मिळणार आहे, त्या प्रमाणात सर्व गोष्टी होणार आहेत. त्याचबरोबर या अंगणवाडी सेविकांना मदतीसाठी एवढ्या 13,011 मदतनीस म्हणून सुद्धा शासनाकडून भरल्या जाणार आहेत. आणि त्याचाच हा अतिशय महत्वाचा जो GR आहे तो GR इथं समोर तुमच्या आहे पहा, 10 जानेवारीचा हा GR आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट स्पष्ट नमूद केलेला आहे. इथं पहा, 13,011 अंगणवाडी केंद्राचे रूपांतर अंगणवाडी केंद्र, मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर अंगणवाडी केंद्रामध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व खर्चाची तरतूद झालेली आहे आणि आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे 2 महिन्याच्या आतमध्ये याची सर्व कार्यवाही करावी अशा प्रकारचा हा GR आहे. आणि या कार्यवाहीमधील एक अतिशय महत्वाची गोष्ट जी अंगणवाडी पर्यवेक्षिका ची तयारी करणारे, मग सरळ सेवा असो अंतर्गत असो, यांच्यासाठी अतिशय महत्वाचा मुद्दा काय आहे की मग त्या अंतर्गत पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 25 अंगणवाडी केंद्राकरिता मुख्य सेविका ऑब्लिक पर्यवेक्षिका यांचे एक पद मंजूर आहे. बर, पुढं काय, त्यानुसार 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर नियमित अंगणवाडी केंद्रात होत असल्याने प्रति 25 अंगणवाडी केंद्रासाठी एक मुख्य सेविका ऑब्लिक पर्यवेक्षिका याप्रमाणे एकूण 520 पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत असून त्या अनुषंगाने या संदर्भातील पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. या अनुषंगाने सदर पदांच्या वेतनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन वेतनाबाबतच्या अतिरिक्त राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. बाकी मग त्या खर्चासंदर्भाच्या तरतुदी दिल्या. अशा रीतीनं अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविकेच्या 520 जागा वाढल्या आहेत. त्यामध्ये मग सरळ सेवा भरतीची तर जाहिरात सुटलेलीच आहे, पण परीक्षा अजून बाकी आहे. मग पहिल्या पहिल्या जागा ठरल्याप्रमाणे 50% जागा जर सरळ सेवामधून भरल्या गेल्या तर इथं 260 जागा या सरळ सेवामध्ये असतील. आता जसं केंद्र प्रमुख भरतीचे नियम बदलल्यामुळं पुन्हा फॉर्म भरण्यासाठी मुदत दिली होती, अशी इथं शासन सरळ सेवा भरतीतून अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या या जागा वाढल्यामुळे पुन्हा फॉर्म भरायला मुदत देऊ शकतं आणि मग परीक्षा घेऊ शकतं. आपली जी सगळ्यांची ओरड होते की परीक्षा अंगणवाडी पर्यवेक्षिकेची का होईना का होईना, तर याच्या पाठीमागे ही कार्यवाही ही प्रोसेस सुरू होते आणि त्यामुळे या परीक्षा थांबवल्या, बाकीच्या झाल्या 3-4 पदांच्या राहिलेल्या आहेत, बरोबर. आणि म्हणून आता याच्यासाठी पुन्हा फॉर्म भरायला परमिशन येऊ शकते, स्वतंत्र पुन्हा एकदा जाहिरात येऊ शकते आणि मग परीक्षा होऊ शकते. बर, आता अंतर्गत ती तर जाहिरात अजून यायची बाकी होती, कोर्टामध्ये निकाल बाकी होता, तोही आता लवकरच लागणार आहे आणि प्रोसेस सुरू होणार आहे. मग पहिल्या 50% प्लस या 260 जागा अशा टोटल जाहिरात येऊन त्याचीही लवकरात लवकर भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणून ज्यांना ज्यांना मग सरळ सेवा असेल नाही तर अंतर्गतच्या असेल, यांच्या या पदांची तयारी करायची आहे, त्यांनी व्यवस्थित तयारी करा, व्यवस्थित अभ्यास करा, त्यासाठी फोकस करा.
सरळ सेवा भरती आणि अंतर्गत मध्ये एक मोघम स्वरूपात अभ्यासक्रमातला फरक सांगायचा म्हटला तर तांत्रिक घटक सरळ सेवेला नाही, अंतर्गत घटक अंतर्गत मध्ये तांत्रिक घटक आहे. एवढा मोघम स्वरूपातला फरक, बाकी सगळीकडे विषय सारखेच आहे. अंतर्गतची काठिण्य पातळी कमी असणारे, कारण त्यांनी सांगतानाच तसं GR मध्ये नमूद केलं होतं, पण अर्थात अंतर्गतची अजून पूर्ण जाहिरात न आल्यामुळे डिटेल अभ्यासक्रम, डिटेल वयोमर्यादा निकष हे अजून फायनल कुणालाही सांगता येणार नाही. परंतु तरीही मी मोगम स्वरूपामध्ये सरळ सेवा भरतीचा अभ्यासक्रम तर तुम्हाला माहिती आहे, तिथं 100 प्रश्न 200 मार्कांचा हा पेपर असणार आहे सरळ सेवा भरतीचा. मराठी 25 प्रश्न 50 मार्क, इंग्रजी 25 प्रश्न 50 मार्क, GS सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 मार्क, गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न 50 मार्क, अशा रीतीनं हा सरळ सेवा भरती. याच्यानंतर अंतर्गत मध्ये मात्र जो पाठीमागे GR आला होता त्यानुसार 100 प्रश्न 100 मार्कांची परीक्षा. मग इंग्लिश 10 प्रश्न 10 मार्कांसाठी, मराठी 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, सामान्य ज्ञान 20 प्रश्न 20 मार्कांसाठी, त्याचबरोबर गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न 20 मार्कांसाठी आणि तांत्रिक घटक ICDS चा घटक जो आहे तो मात्र 30 प्रश्न 30 मार्कांसाठी. अशा रीतीने अंतर्गतचा अभ्यासक्रम असणार आहे. असो अभ्यासक्रम, वयोमर्यादा हे निकष या अगोदर मी व्हिडिओमध्ये आपल्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये सर्व सांगितलेले. मग तुम्हाला या कोर्सची तयारी करायची असेल, सरळ सेवा असो नाहीतर अंतर्गत असो, आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMYच्या ऍप्लिकेशन मध्ये हा 100% संपूर्ण कोर्स रेकॉर्ड लेक्चरच्या स्वरूपात, लाईव्ह लेक्चरच्या स्वरूपात कंप्लीट आहे, PDF नोट्सच्या स्वरूपात कंप्लीट आहे, टॉपिक वाईज टेस्टच्या स्वरूपामध्ये कंप्लीट आहे. आणि तुम्ही अनुभव घेतला, माढाचा पेपर TCS ने घेतला असेल, त्याच्यानंतर वन विभागाची परीक्षा TCS ने घेतली असेल, त्यानंतर सर्व IBPS ने घेतलेल्या जिल्हा परिषदा 90% पर्यंत प्रश्न आपल्या कोर्स मधले, आपल्या टेस्ट मधले आणि नोट्स मधले आले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा निकाल आतापर्यंतच्या परीक्षांमध्ये आपण लावलेला आहे, आपण तो दाखवलाय, तुम्ही तो अनुभव घेतलाय. अशाच प्रकारचा निकाल आपल्याला याही कोर्समध्ये मिळेल अशी ग्वाही मी देतो, असा विश्वास मी देतो. आपल्याला जॉईन करायचं असेल तर माझा नंबर आहे 9420752245. या नंबरवर मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा डायरेक्ट प्ले स्टोअर वरून SHELKE MASTER MIND ACADEMY नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा.
युवा दिनाच्या निमित्तानं, राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्याचबरोबर नाताळचा सण, या सर्वांच्या माध्यमातून, या सर्वांच्या निमित्तानं फार मोठी डिस्काउंट ऑफर आपल्या ऍप्लिकेशन मध्ये सर्वच कोर्सला आहे. तुम्हाला हा कोर्स जॉईन करा आणि एक तयारीसाठीच एक उत्तम मार्ग निवडा. चला, आजच्या अपडेटमध्ये इथंच थांबूया आपण. भेटूया आपण पुढील लेक्चरमध्ये नव्या अपडेट्स. धन्यवाद. Thank you.